नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि तुम्ही बघताय अस्सल बात. तर आपण आज चर्चा करणार आहोत छत्रपती sambhajimaharaj यांच्या जीवनावरती एक चित्रपट येतोय. त्या चित्रपटाचं नाव आहे chhava. या चित्रपटावरती भाष्य करणं का महत्त्वाचं आहे? कारण आज जर आपण आवाज नाही उठवला तर मग कधीच नाही अशी सिच्युएशन्स क्रिएट होईल. कारण आजपर्यंत छत्रपती sambhajimaharaj यांच्या जीवनावरती एवढे चित्रपट आले पण ते कधी रिलीज नाही झाले. मग त्यामध्ये संभाजी सोळाशे एकोणनव्वद हा पिक्चर असेल किंवा मराठीत सुद्धा काही पिक्चर आले, मग त्याच्यामध्ये सं chhava असेल किंवा इतर काही चित्रपट असेल, हे चित्रपट आले गेले कळालं सुद्धा नाही. मग मराठीत जेव्हा चित्रपट आले तेव्हा काही बजेटचा इश्यू असेल, त्यामुळे ते चित्रपट मोठ्या लोकांपर्यंत किंवा संपूर्ण जगामध्ये किंवा लिमिटेड ऑडियन्सपर्यंतच मर्यादित राहिले. पण आता जो चित्रपट येतोय तो येतोय म्हणजे chhava चित्रपट येतोय. vickykaushal Chhatrapati Sambhaji महाराजांच्या भूमिकेत असणार आहेत आणि rashmikamandhana आपल्याला येसुबाई, महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. तर हा चित्रपट lakshumanuttekar हा एक मराठी माणूस डायरेक्ट करतोय. पण दोन दिवस झालं trailer येऊन, तर लोक आपण म्हणू शकतो की हे कंटिन्यू या पिक्चरच्या मागे लागलेत की आम्ही पिक्चर चालून नाही देणार, आम्ही चित्रपटात चित्रपट बंद पाडणार. मला माहिती नाही हे असं का होतंय, पण अशी सिच्युएशन्स गेले दोन दिवस मी बघतोय, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ गरजेचा आहे. पण मराठीत जेव्हा चित्रपट तयार होतो तेव्हा ऑब्व्हियसली मराठीचा एक लिमिटेड वर्ग असतो, मराठी वर्ग असतो, त्यामुळे आपला पिक्चर हा तिथपर्यंतच एक मर्यादित राहतो, तो मोठ्या लोकांपर्यंत किंवा म्हणाव्या एवढ्या लोकांपर्यंत पोचत नाही. म्हणूनच असा चित्रपट यायला पाहिजे की तो सर्व लोकांपर्यंत पोहोचेल किंवा संपूर्ण जगापर्यंत, संपूर्ण मोठ्या वर्ग लोकांपर्यंत पोहोचेल, असा चित्रपट येणं गरजेचं असतं. मग ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त chhava हा चित्रपट असा आहे की जो मोठ्या पडद्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि येत्या चौदा फेब्रुवारीला हा प्रदर्शित होणार आहे आणि तो मोठ्या पडद्यावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण उगाचच काहीतरी बवाल करायचा म्हणून हे लोक येणार आणि त्यांचं जे ज्ञान असेल ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पाजळणार, हे खरं तर चुकीचं आहे. मग ह्याच्यामध्ये पहिला आक्षेप होता तर तो होता की छत्रपती sambhajimaharaj लेझिम घेऊन नाचत होते. तर ह्याच्यावरती आक्षेप उठवण्यासारखं काहीच नाही किंवा ह्याच्यावरती इतिहासाला काही तडा जाईल असं पण काही येत नाही. उलट छत्रपती sambhajimaharaj लेझिम खेळतायत ही एक चांगली गोष्ट आहे. असतोय माझे पप्पा, माझे आजोबा लेझिम खेळतायत, पण ह्या हल्लीच्या पिढीला हे जे लोक आवाज उठवतात ह्यांची पोर तर ऑब्व्हियसली ते इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये जाणार, ह्यांना काही घेणं देणं नाही, ह्यांना काही घेणं देणं नाही की लेझिम खेळ काय आहे. उलट छत्रपती sambhajimaharaj लेझिम घेऊन नाचतायत हे किती म्हणजे किती बघण्यासारखं आहे. उलट लेझिमचा इथून पुढे प्रचार होईल, इथून पुढे येणारी जी पिढी आहे ती बोलेल की बाबा छत्रपती sambhajimaharaj महाराजांच्या काळात लेझिम असेल. हल्लीच्या काळात आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण साहजिक आपल्या घरातलं लग्न असेल ते तेव्हा सगळी भावकी आपल्याला तिकडे नाचायला बघायला मिळते. मग त्यात बायका असू द्या, माणसं असू द्या, सगळे नाचतात. मग तेव्हा तर संभाजी महाराजांच्या काळात किंवा काही मोठा कार्यक्रम असेल तेव्हा का नाहीच नाचणार नाचणार मग त्यात लेझिम घेऊन नाचलं यात मला कुठे काही चुकीचं वाटलं नाही. दुसरा असा आक्षेप होता की त्यात अतिभव्यपणा दाखवलाय, अतिभव्यपणा दाखवलाय, ह्यात काही सेन्सच नाही म्हणत. अतिभव्यपणा म्हणजे मला कळालंच नाही. बरं, एवढा मोठा राजा येतो, मग त्याच्याबद्दल जर असा मोठेपणा आपण जर नाही दाखवला तर मग कधी दाखवायचा आहे? शाहरुख खान, सलमान खान यांच्या पिक्चरमध्ये आपण अतिभव्यता बघतो, मग तुम्हाला या पिक्चरमध्ये अतिभव्यता का तुम्हाला डोळ्यांना खुपते तुमच्या? मला अशा पण काही कमेंट मी बघितल्या YouTubeवरती की जेव्हा छत्रपती sambhajimaharaj वाघाचे वाघाचा जबडा पाडतायत, वाघाचा जबडा पाडला होता, मग हे जर तुम्हाला जर तुमच्या येणाऱ्या पिढीला जर दाखवायचं नसेल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं नसेल तर मग काही अर्थ नाही, व्यर्थही नाही. मग तुम्ही काही सांगू शकत नाही की आपल्या येणाऱ्या पिढीला की छत्रपती sambhajimaharaj असे होते किंवा छत्रपती shivajimaharaj असे होते. त्याच्यानंतर तिसरी बाब अशी होती की रश्मिका मंदानाने येसुबाईंची जी भूमिका पार पाडली ती तिला उगीच दिली. जर तिला दिली, एक कलाकार म्हणून जर आपण तिच्याकडे बघतोय तर तिने आजपर्यंत चांगल्या भूमिका केल्यात आणि कलाकार जर आपण म्हणून बघतोय तर आपण त्याचा आदर केला पाहिजे, मग ते कुठलं पण पात्र असेल. आपण पिक्चर न बघता दोन तीन तीन मिनिटाच्या ट्रेलरवरती जर पूर्ण पिक्चर आपण जज करत असेल तर मग काही अर्थ नाही. मी काही तिचा मोठा चाहता नाही किंवा मी विकी कौशलचा सुद्धा मोठा चाहता नाहीये, पण माझी अशी एक जेन्युइन इच्छा आहे की संभाजी महाराजांवरती, छत्रपती संभाजी महाराजांवरती एक पिक्चर यावा, मोठ्या पडद्यावरती दिसावा, सगळ्या लोकांपर्यंत छत्रपती sambhajimaharaj कोण होते, कसे होते, त्यांनी काय केलं आजपर्यंत या हिंदुत्वासाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, जगासाठी काय केलं हे येणाऱ्या लोकांपर्यंत, पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासाठी हा पिक्चर मोठ्या पडद्यावरती आला पाहिजे, संपूर्ण लोकांनी जाऊन बघितला पाहिजे आणि त्यानंतर आपण ठरवलं पाहिजे की ह्या पॉईंट ह्या पिक्चरमध्ये हे नसायला हवं होतं किंवा हे नसायला. पिक्चर न बघताच आपण आपले पॉईंट मांडतोय किंवा आपण आपले ज्ञान पाजळतोय, मग त्याला काही अर्थ बनत नाहीये. आपल्या मराठी आपल्या मराठी लोकांमध्ये हा पहिल्यापासूनच एक प्रश्न राहिला की आपण मराठी लोकच मराठी लोकांचे पाय खेचत असतो, त्यामुळे आपण कधी प्रगती करत नाही. महाराजांवरती आपल्या पिक्चर काढणं नाही, तेवढे आपला भारी मोठा इतिहास असून त्याच्यावरती कोण काम करत नाही, त्यांना शाहरुख खानचे पिक्चर चांगले वाटतात, सलमान खानचे पिक्चर किंवा इतर काही लोकांचे पिक्चर चांगले वाटतात, पण मग आपण आपणच आपल्या लोकांना नावं ठेवायची. खरं तर दोन दिवसापूर्वी मी जेव्हा पिक्चरचा trailer बघितला तेव्हा अक्षरशः विकी कौशलला छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत जेव्हा मी बघितला तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावरती काटे आले होते. मला माहिती आहे की तुमच्या पण अंगावरती काटे आलेच असतील. मी छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा त्या सिंहासनावरती बसताना बघितलं आणि असं महाराज जेव्हा अशी एक मान अशी फिरवतात तेव्हा अक्षरशः एवढं भारी वाटलं डोळ्यांना बघून की बासच, मी आजपर्यंत एवढं ऐकलं होतं, एवढं वाचलं होतं महाराजांबद्दल, ते मला थिएटरमध्ये बघायला भेटणार आहे. याच्याहून सुंदर गोष्ट काय असेल?
आणि त्याच्याहून सुद्धा अधिक म्हणजे जेव्हा नमोपते हर हर महादेव असं जेव्हा sambhajimaharaj म्हणतात तेव्हा अक्षरशः अंगावरती काटे येतात. मला वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या अंगावरती काटे आलेच असतील, तर मग आपण पिक्चरला विरोध का करतोय? नाही केला पाहिजे. आपण बघितलं पाहिजे, थिएटरमध्ये जाऊन आपण बघितलं. एरवी आपण हजार बाराशे रुपये इकडे तिकडे पार्टीमध्ये, क्लबमध्ये इकडे तिकडे आपण पैसे वेस्ट घालवतो. मग हे करण्यापेक्षा एक दिवस जर आपण ते कंट्रोल केलं किंवा थिएटरला जाऊन जर आपण पिक्चर बघितला तर आपल्याला इतिहास कळेल, तो माणूस कोण होता, काय होता. माणूस असा होता ज्याने एकशे वीस लढाया जिंकल्या जिंकल्या न हारता, ही काही साधी गोष्ट नाहीये. मग हा इतिहास आपण थिएटरमध्ये जाऊन का नाही बघायचा? आणि राहिली गोष्ट हिंदी पडद्यावरती किंवा मोठ्या पडद्यावरती, मोठ्या पडद्याचा हा एक फायदा होतो की मराठी मरा-, मराठीमध्ये जेव्हा कोणता पिक्चर येतो तेव्हा तो ऑडियन्स लिमिटेड असते, त्यामुळे म्हणावा असा पिक्चर लोकांपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही तरी मराठी पिक्चर किती बघता? साहजिकच मराठीमध्ये ऑडियन्स लिमिटेड असते. तसंच जर छत्रपती संभाजी महाराजांचा जर एखादा पिक्चर येतोय आणि तो मोठ्या पडद्यावरती येतोय म्हणजे तो पिक्चर मोठ्या वर्गासाठी आहे, म्हणजे सगळ्या लोकांसाठी. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर आत्ता विरोध केला आणि न जाणून किंवा काही न होता किंवा पिक्चरची रिलीज डेट थांबली किंवा पिक्चर थांबला तर मात्र मग तुम्ही उद्या बोलू शकत नाही की मग छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर आलेला आणि तो रिलीज नाही झाला. मग तुम्ही अशा बोंबा बोंबा करू नका. एक तर त्याला विरोध करू नका. समाजामध्ये अशी काही लोक आहेत ते तुमचं अक्षरशः हसं बघायला बसलेत. त्यांना हेच पाहिजे की तुम्ही तुमच्यातच वाद करा, तुम्हीच तुमचा पिक्चर रोखून धरा, तो बंद पाडा. साहजिकच तुम्ही असं केल्यानंतर पिक्चर बंद पडेल आणि मग तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं हसू होईल. हे जर तुम्हाला हसू करायचं नसेल किंवा तुम्हाला येणाऱ्या पिढीजवळ हा, अ, इतिहास पोहोचवायचा असेल तर तुम्ही थिएटरला जाऊन पिक्चर बघा. आणि अजून सांगतोय, मी या vickykaushal किंवा rashmikamandhanaचा काही फॅन नाहीये, मी काही प्रमोशन करत नाही. साहजिकच मला काहीतरी वाटतंय म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या चर्चा कशा वाटल्या, अ, मला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमचं ओपिनियन सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, गुड बाय, नमस्कार.